I News.
Baglan आदिवासी पश्चिम पट्ट्यातील पर्यटन स्थळ साल्हेर ऐतिहासिक शिवकालीन किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट होण्यासाठी केंद्र सरकारने मराठा लष्करी स्थापत्य अंतर्गत फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये युनेस्कोला नामांकन सादर केले होते. या अनुषंगाने युनेस्कोच्या समितीने सकाळी साडे अकराच्या सुमारास हेलिकॉप्टरने साल्हेर किल्ल्याच्या भोवती चार वेळा घिरट्या मारून साल्हेर किल्ला व परिसरातील भागाची हवाई मार्गाने समितीने पाहणी केली. हेलिकॉप्टर अतिउंचावर असल्यामुळे या ठिकाणी ग्रामस्थांना नजरा लावून बघावे लागले. हेलिकॉप्टरमधून हवाई पाहणी करण्यासाठी युनेस्को समितीने सर्वप्रथम साल्हेर किल्ल्याच्या भोवती चक्कर मारला. त्यानंतर साल्हेर गावावरून शासकीय माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा पायरपाडावरून परत साल्हेर किल्ल्यावरचं टोक असलेले शिवकालीन मंदिर परशुराम महाराज मंदिराच्या वरून घिरटी मारून वाघंबा या गावावरून परत साल्हेर किल्ल्याच्या कडेवरून मोठे महादरवरून साल्हेर किल्ल्याच्या पाठीमागच्या भागावरून साळवटा किल्ल्याभोवतीही जाऊन किल्ल्याच्या परिसरातील कोट्या, नाखिद्या, टाकार या डोंगर भागातही युनेस्को समितीने हेलिकॉप्टरद्वारे हवाई पाहणी केली. पर्यटन स्थळ साल्हेर किल्ल्यासह परिसरात युनेस्को समितीने हेलिकॉप्टरद्वारे हवाई पाहणी करून किल्ल्याला चार वेळेस गोल चक्कर मारून पाचव्या चक्करला सदर युनेस्को समितीचे हेलिकॉप्टर हे नंदुरबारकडे रवाना झाले. किल्ल्याची पाहणी करण्यासाठी येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर त्या अगोदर जिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार यांनी बैठका घेऊन साल्हेर किल्ला स्वच्छता मोहीम हाती घेतली. साल्हेर ग्रामपंचायतीसह स्वच्छता मोहिमेत अनेक दुर्ग संवर्धन संस्थांच्या संवर्धकांकडून श्रमदान करण्यात आले होते. वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल दुसाने, वनपरिमंडळ अधिकारी विनायक देवरे, वनरक्षक संदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी सकाळपासून साल्हेर किल्ल्याच्या चारी बाजूने कर्मचारी नेमून किल्ला परिसरात कोणीही जनावरे चारण्यासाठी घेऊन जाऊ नये यासाठी बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अगं मम्मी, नवरात्र येत आहे आणि मला न्यू कपडेही घ्यायचे, पण मी सर्व शॉप फिरून आली, मला जसे पाहिजे तसे ड्रेस भेटतच नाही. आता आपल्याला नाशिकला जावं लागेल.
अगं बेटा, आता मालेगावला एक शूजचे शॉप आहे, तिथं बघून घेऊया.
हो मम्मी, चल लवकर. कुठं?
हो.
काका, नवरात्रीसाठी न्यू ड्रेस आलेले आहेत का?
हो बेटा, नवीन माल आलेला आहे.
अगं मम्मी, ती बघ, न्यू ड्रेस आहे. वाव, न्यू माल. दादा, नवरात्रीसाठी खूप छान ड्रेस दाखवा बरं.
हो दीदी, आलेला आहे, नवीन स्टॉक आलेला आहे नवरात्रासाठी.
वाव, मग दाखवा मग. अगं मम्मी, माझ्या आवडीचे आणि ते पण आपल्या बजेटमध्ये कपडे मिळाले. Thank you so much Rajdhani.